दोन भावांची नावं एकत्र घेतली तर त्यात काही नवल नाही, दोन पुढाऱ्यांची नावं देखील एकत्र घेतली त्यातही नवल नाही, परंतु दोन वेगवेगळ्या कालखंडातील व्यक्तींची नावं त्यांचं समान कार्य आणि समान विचार यामुळे एकत्र घेतली जातात आणि ती दोन नावं म्हणजे ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला, परंतु तोच पाया परंतु त्याचा कळस संत तुकाराम महाराज झाले आणि म्हणूनच संत बहिणाबाई म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस. आणि याच विषयावरती मत मांडण्यासाठी नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक तेहतीस आपल्यासमोर विषय मांडते ज्ञानोबा तुकाराम. ज्याप्रमाणे वेरूळचं कैलास मंदिर आधी कळस आणि मग पाया या तत्वावर निर्माण केलं गेलं, तेच तत्व घेऊन ज्ञानोबा तुकाराम हा विषय मला कळस, खांब, परीघ आणि पाया या चार टप्प्यांमध्ये मांडावासा वाटतो. यातील पहिला टप्पा म्हणजे कळस. मित्रांनो, आचार्य विनोबा भावे म्हणतात की आपले आचार्य आपल्या विचारांपेक्षा फक्त एक पाऊल पुढे असावे आणि आपल्या संतांचे जे विचार होते तेच आचार देखील होते. म्हणून ज्ञानेश्वरांनी ज्ञानाच्या साहाय्याने निर्माण केलेल्या वारकरी संप्रदाय रूपी मंदिराचा आपल्या अलौकिक भक्तीचा कळस संत तुकाराम महाराज चढवतात आणि म्हणूनच संत बहिणाबाई म्हणतात की ज्ञाना ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. आज जग माणूस माणसाचे नीट बोलत नाही, तिथे एका सज्जनाची गरज आहे. आज एखादी व्यक्ती कोणत्याही त्रासाने वेदनाने आत्महत्या करत असेल तर तिला समजून घेणारं, तिचं ऐकून घेणारं एका सज्जनाची गरज असते आणि अशा व्यक्तींना जो आधार देतो तो साधू आणि तो खरोखरच देवाच्या स्वरूपात आलेला असतो. आणि म्हणूनच तुको तुकोबा म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आज जग क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग यासारख्या समस्यांना तोंड देत असताना झाडे लावा पृथ्वी वाचवाच्या घोषणा देताना आपल्याला दिसतं, परंतु काही वर्षांपूर्वी तुकोबांनी याचं महत्त्व ओळखलं होतं आणि म्हणाले होते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. प्रार्थना समाज, आर्य समाज, सत्यशोधक समाज इथपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सर्वांवर ज्ञानेश्वर आणि तुकोराम तुको तुकोबांच्या अभंगाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. आंबेडकरांच्या वृत्तपत्रामध्ये तुकोबा आणि नारायण तुकोबा आणि ज्ञान तुकोबा आणि ज्ञानेश्वरांच्या अभंगाची ब्रीदवाक्य आपल्याला सापडून येतात. आणि बाबासाहेब हे बाबासाहेब हे वारकरी संप्रदायाला कुठेतरी जोडलेले होते, कारण त्यांनी कबीर पंथाची दीक्षा घेतली होती आणि संत कबीर महाराष्ट्रासाठी वारकरीच, कारण त्यांनी त्या कारण त्यांनी पंढरपूरच्या विठ्ठलाला आपलं दैवत मानलं होतं. सब अलमक्का रखनेवाला विठ्ठल पंढरपूरवाला असं संत कबीर म्हणतात, तर संत शेख मोहम्मद म्हणतात, शेख मोहम्मद अबिंद त्याचे हृदय गोविंद. म्हणजे सर्व जाती धर्माची बंधनं या संतांनी तोडण्याची कामं केली.
मित्रांनो, साडेसातशे साडेसातशे वर्षांपूर्वी स्त्री एका दलित स्त्रीला साधा शिक्षणाचा अधिकार सोडूनच द्या, साधा माणूस म्हणून जगण्याचा हक्क नव्हता. त्याच काळात संत सोयराबाई अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग असं म्हणतात आणि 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 जीव नवीन जीवाचा जन्म हा विटाळातूनच होतो. मग हा विटाळ कुठून निर्माण केला जातो असा असा प्रश्न वैज्ञानिक भूमिकेतून ही चोखायाची मारीन समाजाला विचारते. तर संत कान्होपात्रा म्हणते, नको देवराया अंत आता पाहू. संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई यांसारख्या अनेक संत महिला पंढरपूरच्या विठ्ठलाला त्यांचा सखा मानतात. आणि त्याच पंढरपूरच्या विठ्ठलाशी आधुनिकतेचं नातं जोडणारी इरावती कर्वेसारखी एखादी विरु विदुषी त्याला आपलं बॉयफ्रेंड म्हणते. विषयाचा दुसरा टप्पा म्हणजे खांब. भर वाळवंटातील अस्पृश्याच्या पोराला कडेवर घेऊन समाजाला समतेचं शिकवण देणारे संत एकनाथ महाराज. सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ असं म्हणतात. ज्या वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानेश्वरांनी रचला त्याच वारकरी संप्रदायाला पुनरुज्जीवन करून ज्ञानेश्वरांनी आधाररूपी खांब दिला. आणि म्हणूनच बहिणाबाई म्हणतात, जनार्दन एकनाथ त्याने खांब दिला भागवत. विषयाचा तिसरा टप्पा म्हणजे परी. पंढरपूरच्या शिंपयाचं पोर शीख धर्माचा पाया रचतं असे शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक स्वतः म्हणतात. नामे नारायण नाही भेद, म्हणजे ते म्हणतात की आम्ही देव आणि नामा नामदेवात कोणताही फरक करत नाही. कारण उत्तर भारतात संत मतांची परंपरा ही नामदेवांपासूनच सुरू झाली. म्हणूनच संत कबीर, संत मीराबाई, संत तुलसीदास अत्यंत श्रद्धेने नामदेवांचा उल्लेख करतात. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाबपासून तर अगदी दक्षिण भारतापर्यंत भेदाभेद भ्रम अमंगळचा संदेश संत नामदेवांनी दिला. आणि म्हणूनच बहिणाबाई म्हणतात, नामा तयाचा किंकरा त्यानं केला हा विस्तार. विषयाचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे पाया, जो आपल्या ज्ञानेश्वरांनी रचला. मध्ययुगीन काळात वर्णव्यवस्था होती, कर्मकांड, पूजा अर्चा यांना महत्त्व होते. आणि याच काळात ज्ञानेश्वरांनी भक्तीचा पाया रचला. धर्मज्ञान, तत्वज्ञान सर्वसामान्य लोकांना संस्कृत भाषेमध्ये समजत नव्हते आणि म्हणूनच भगवद्गीता ही त्यांनी सर्वसामान्यांच्या भाषेत लिहिली आणि तिलाच आपण ज्ञानेश्वरी असं म्हणतो. आणि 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 ज्ञानेश्वरांनी अभिमानाने सांगितले, आमची मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैज जिंके. समाजाने संन्यासाची पोरं म्हणून प्रचंड त्रास दिला असताना देखील सर्व विश्वाच्या कल्याणासाठी पसायदानातून पसायदानातून ईश्वराला प्रार्थना केली आणि म्हणाले की दुरितांचे तिमीर जाऊ. मित्रांनो, भगवद्गीतेतून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, जे पापी आहेत, वाईट आहेत त्यांना संपवून टाकलं पाहिजे. परंतु माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे जे खल आहेत ज्यां आहेत त्यांच्यामधील खरं वृत्ती संपवली पाहिजे. म्हणजे ज्ञानेश्वरांनी फक्त गीतेवर टीका केली नाही तर त्यातील नवीन तत्त्वज्ञान देखील सांगितलं आणि या वारकरी संप्रदायाला एक प्रमाण ग्रंथ असलेला ज्ञानेश्वरी दिला आणि खऱ्या अर्थाने या वारकरी संप्रदायाचा पाया रचला. धन्यवाद.